नमो आदेश माऊली हो, जय श्रीराम. मी Sandeep Ashok Kale, Aarya Jyotishalay and healing सेंटरमध्ये तुमचं स्वागत करतो. माऊली हो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया वाराचे मंत्र. तर हे वाराचे मंत्र असे आहेत माऊली हो, ज्या मंत्रांच्या म्हणजे आपण दिवसाची सुरुवात करताना हे जे वाराचे मंत्र आहेत यांचा उच्चार केला, यांचं मनन केलं, चिंतन केलं, यांचा जप केला तर आपलं कुठलंही काम स सफलतासह निश्चितच पूर्ण होतं, साध्य होतं. असे हे अद्भुत मंत्र आहे माऊली हो. ह्या मंत्रांबद्दल शिवमहापुराणमध्ये एक श्लोक दिलेला आहे. तो श्लोक असा आहे, ओम भैरव ओम भैरवः पूर्णरूपो हि शंकरस्य परात्मनः मूढास्तैवेन जानन्ति मोहिताः शिवमायया. हा शिव महापुराणमधला श्लोक आहे माऊली हो. आणि पुढे एक भय महाकाल भैरवाचा एक बीज मंत्र आहे, ओम हम शम नम गम कम सम खम महाकाल भैरवाय नमः. आणि त्यानंतर पुढे माऊली हो, रविवारसाठी मंत्र आहे ओम हम भैरवाय नमः. पुढे मंत्र आहे सोमवारसाठी ओम शम भैरवाय नमः. मंगळवारसाठी मंत्र आहे ओम नम भैरवाय नमः. बुधवारसाठी मंत्र आहे ओम गम भैरवाय नमः. शुक्रवारसाठी मंत्र आहे ओम कम भैरवाय नमः. शनिवारसाठी मंत्र आहे ओम सम भैरवाय नमः. शनिवारसाठी मंत्र आहे ओम खम भैरवाय नमः. माऊली हो, प्रत्येक दिवसाचा बीज मंत्र हा भैरवाचा बीज मंत्राचं उच्चारण करून तुम्ही जर कामाला सुरुवात केली तर तुमचं काम नक्कीच यशप्राप्त होऊन कार्यसिद्ध होईल याची खात्री देतो माऊली हो. नमो आदेश, जय श्रीराम.